इचलकरंजीतील वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं गेल्या 3 महिन्यात ७,६९९ वाहन चालकांवर गुन्हे दाखल केलेत. या वाहनधारकांकडून वाहतूक शाखेनं 65,53,000 रुपयांचा दंड वसूल केलाय. त्यामध्ये बेशिस्त वाहन पार्किंग करणारे आणि वाहन परवाना नसताना गाडी चालवणाऱ्यांची संख्या मोठी आहे.
इचलकरंजीतील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखा प्रयत्न करते. शहरातील मुख्य रस्त्यांवर CCTV कॅमेरे बसवल्यामुळे वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करणं सुलभ झालंय. गेल्या 3 महिन्यात इचलकरंजीतील ७,६९९ वाहनधारकांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन केलंय. त्यामध्ये बेशिस्त वाहन पार्किंग, वाहन परवाना नसताना गाडी चालवणं, मोबाईलवर बोलत वाहन चालवणं, तिब्बल सीट, एकेरी मार्गाचं उल्लंघन, विना नंबर प्लेट किंवा फॅन्सी नंबर प्लेट वाहनधारक, मद्यपान करून वाहन चालवणारे, अवैध प्रवासी वाहतूक करणारे, मॉडिफाय सायलेन्सर वापरणारे आणि अल्पवयीन वाहनधारकांचा समावेश आहे. न्यायालयानं या बेशिस्त वाहन चालकांना प्रत्येकी 5 ते 10 हजार रुपयापर्यंतच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. त्यातून वाहतूक शाखेनं 65,53,100 रुपयांचा दंड वसूल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक राजीव पाटील यांनी दिली.
मद्यपान करून वाहन चालवणे, विदाऊट लायसन वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे किंवा मोबाईल टॉकिंग करत वाहन चालवणे, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे, अशा या प्रामुख्याने अशा केसेस आहेत. तर माझं इचलकरंजीतील नागरिकांना आणि वाहन चालकांना हे आव्हान आहे की त्यांनी सर्व वाहतूक नियमांचं पालन करावं. मोटर वाहन चालवताना मोबाईलचा अजिबात वापर करू नये, तसेच मद्यपान करून वाहन चालवू नये. सिग्नल व्यवस्था असेल किंवा जे काही वाहतुकीचे साईन्स असतील त्याचे पालन करावे. तसेच विदाऊट लायसन अजिबात प्रवास करू नये. सर्वांनी हेल्मेट परिधान करूनच प्रवास करावा, तो सर्वांच्याच सेफ्टीसाठी आहे. वाहतूक शाखेतर्फे दंड वसूल करणे हे उद्देश नाही, वाहतुकीला शिस्त लागावी हा उद्देश आहे. त्यांनी वाहतूक नियमांचं तंतोतंत पालन करावं आणि शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत राहण्यासाठी मदत करावी.
वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी यापुढे इचलकरंजीत कारवाईची मोहीम सुरू राहणार आहे. तसंच ज्यांच्यावर दंड प्रलंबित आहे त्यांनी वाहतूक शाखेत दंड भरावा, तसंच बुलेटला मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असं शहर वाहतूक शाखेनं जाहीर केलंय.